हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आणि आज garden मधनं जे आहे व्हिडिओला सुरुवात करत आहे. इतकं फ्रेश वाटतं ना सकाळी सकाळी असं मस्त garden मध्ये आलं की काय सांगू तुम्हाला, अगदी मन प्रसन्न होऊन जातं. म्हणजे माझं garden आहे, मला प्लांट्स भरपूर आवडतात म्हणूनच नाही बरं का, पण सकाळी सकाळी म्हणजे आता बघा आजूबाजूला इतकी सर्व झाडं आहेत आणि त्यामुळे ऑक्सिजनची लेवल किती जास्त असेल, त्यामुळे इथे आल्या आल्यानं खूप मस्त फ्रेश वाटतं.
आणि लगेच असं फ्रेश झाल्यामुळे कसं कामं करण्याची इच्छाही होते. आणि सकाळी सकाळी हा असा मस्त ग्रीनरीचा व्ह्यू डोळ्यांनाही फार सुकवतो बरं का. सकाळी सकाळी झोपेतून उठलं की हातात मोबाईल न घेता मी ना हे सर्व डोळ्यात साठवत असते, त्यामुळे माझा पूर्ण दिवस जो आहे मस्त एनर्जेटिक असतो आणि ॲक्टिवनेस पण वाढतो बरं का. म्हणजे कामं करण्याची इच्छा होते. नाहीतर कसं आपण मोबाईल घेऊन बसलं काही केलं की मग कसं आपलं डोळे दुखायला लागतात, हळूहळू डोकं दुखायला लागते आणि नंतर कामं करायचा कंटाळा येतो. पण निसर्गासोबत तसं नसतं. थोड्या वेळ निसर्गासोबत वेळ घालवला ना मस्त मूड फ्रेश होऊन जातो आणि आपण बऱ्यापैकी ॲक्टिव्हही होतो. छान garden मध्ये वेळ घालवला आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि किचनचंही हे माझं रोजचंच रुटीन आहे. रात्री भांडे घासून ठेवत असते, त्यामुळे उठल्या उठल्या आधी इथे जे आहे मी भांडे लावते आहे. मागे तुम्हाला ते दिसतच आहे मोठंचे मोठं पातेलं, त्यामध्ये रात्रीच जे आहे मी आलू वगैरे किसून ठेवलेले आहेत. कशासाठी ते सांगतेच पुढे. पण चला इथे माझे भांडे लावून झाले आणि आता गॅसचा ओटा थोडा आवरते. आणि म्हणजे मला रोजची सवय आहे ती, उठल्या उठल्या एकदा मी गॅसचा ओटा पुन्हा जो आहे क्लीन करतच असते. आणि ह्या ना माझ्याकडे दोन अशा किसण्या आहेत, पण खरं सांगू का आलू चिप्स करायचे दोन्हीही पाहिजे तशा कामाच्या नाहीत. एक जरा जाड आहे आणि आता ही जी मी पॅक केली ना ही खूपच पातळ आहे, पण ऑप्शन नाही, थोडे चिप्स पातळ होतात पण तरी पण व्यवस्थित तळल्या वगैरे जातात. सो मी हीच यूज करत असते. आता मला तिसरी आणावी लागेल बहुतेक, पण चला ओटा वगैरे मस्त क्लीन केला. आणि आज आरोहीचा हट्ट होता की तिला टिफिनला फक्त पोहाच पाहिजे आहे. म्हणजे बरेचसे ऑप्शन दिले बरं का मी तिला, पण नाही, तिचं चालू होतं मम्मा पोहा कर प्लीज प्लीज. आणि आज तसंही तिला स्कूलला जायची फार घाई लागून आहे, कारण तिच्या स्कूलमध्ये माहीत आहे का आता तिचा बड्डे येतो मेमध्ये आणि आता एप्रिलच्या 22 तारखेपासून त्यांना सुट्ट्या लागतील. सो एप्रिलच्या 22 तारखेनंतर ज्यांचे ज्यांचे बड्डे येतात ना, सो ते आजच सेलिब्रेट करणार आहेत. म्हणजे स्कूलच्या लास्ट दिवशी. आज स्कूलचं लास्ट डे आहे आणि उद्यापासून एक्झाम होणार आहे. सो आज ते सर्वांचे बड्डे जे आहे सेलिब्रेट करत असतात. त्यामुळे जितके काही मुलं आहेत ते सर्वजण आज छान नवीन कपडे घालून जातात, चॉकलेट वगैरे जे काही घेऊन जायचं आहे ते सर्व घेऊन जात असतात. सो आरोही पण खूप एक्सायटेड आहे आज आणि त्यामुळे तिला मोठी घाई लागून आहे, मम्मा पटकन आवर पटकन आवर, तू काही करत बसशील तर वेळ होईल असं तसं.
चला, पोहा वगैरे बनवून झाला माझा आणि आता आरोहीला रेडी करून द्यायचं आहे. रेडी करून द्यायचं म्हणजे काय, हेअरस्टाईल वगैरेच करून द्यायची असते तिला. दररोज तर दोनच वेण्या असतात. आणि आज माझं चालू होतं, बाळा मस्त अशी हेअरस्टाईल करू असं तसं. तर बघा तिचा चेहरा कसा पडून आहे. तिला ना फारसं असं म्हणजे मटकलेलं आवडत नाही. तिला सिम्पल सिम्पल दोन वेण्या हव्या असतात किंवा एक वेणी हवी असते. पण माझं चालू होतं की देऊ ना काहीतरी करू, पण तिचे केस ना भयंकर कर्ली आहेत आणि ते दुखतात. त्या धाकानेच जे आहे तिला कोणतीच हेअरस्टाईल वगैरे करायची नसते. सो अशी सिम्पल सिम्पल पोनी घातली आणि एक तिच्या ड्रेससोबत मॅचिंग होणारा एक हेअरबँड लावला आणि झाली माझी आरू मस्त अशी सिम्पली तयार. आणि इथे माझा टिफिनही बनवून तयार आहे बघा. पोहा दिला आणि सोबतच बाजरीच्या खारोड्या आरूला खूप आवडल्या बरं का. ज्या दिवसापासून बनल्या ना त्या दिवसापासून दोन दोन चार चार ते घेऊन जातच असते. आज जरा एक्स्ट्रा दिल्यात, कारण म्हणजे फक्त पोहा आहे म्हणून आणखी काहीतरी हेल्दी ऑप्शन असावं म्हणून. आणि आता वाजलेत 6:45 आणि आरू निघाली स्कूलला जायला. आणि आरूनं म्हणजे झोपेतून उठते ना तर स्कूलमध्ये जाईस तोवर तिची कंटिन्युअसली कंटिन्युअसली बडबड चालू असते. आणि बघा लिफ्टमध्ये जाऊनही बिचारीला चैन नाही, सतत तिची बडबड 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 चालूच असते. आणि ती ऐकल्याशिवाय माझ्याकडे कोणतं ऑप्शनही नसतं, कारण हीच बडबड जी आहे मग मी ती येईस तोवर मिस करत असते. आणि बघा इथे माझ्या पॅसेजमधनंही समोरचा व्ह्यू किती सुंदर दिसतो, सर्वीकडे हिरवळच हिरवळ आणि इतकं छान वाटतं ना हे पाहायला, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते. आणि आत्ता खरं तर म्हणजे आरू गेल्यानंतर माझं जे आहे क्लिनिंगचे कामच चालू होत असतात. आरू गेली की बाहेरच्या बाहेरच जे आहे मी माझा पॅसेज क्लीन करून घेत असते. सो एक गोष्ट मला सांगावीशी वाटते बघा, मुलं ना आपण म्हणतो ऐकत नाही ऐकत नाही. मी बऱ्याचदा मुलांना रागवते की चप्पल अशी समोर काढू नका, काढा आणि स्टँडवर लगेच ठेवून द्या, कारण आतमध्ये मी स्टँड वगैरे ठेवू शकत नाही. सो मला बाहेर ठेवल्याशिवाय ऑप्शन नाही. आणि बाहेर स्टँड आहे म्हटल्यावर ते नीटनेटकं असलं पाहिजे. आणि चपलाही अशा अस्ताव्यस्त पडलेल्या मला तरी आवडत नाहीत. आणि आपल्या दारासमोर कधीच चपला नसाव्या, म्हणजे अगदीच दरवाजासमोर म्हणते आहे मी, कारण तिथनंच लक्ष्मी आत येत असते आणि उंबरठ्याजवळच अशा चपला वगैरे ठेवणं काही योग्य नाही. सो मुलांना मी नेहमी ओरडत असते, पण शेवटी तेच म्हणजे मुलं आपली ऐकत नसतात, ते आपलं ऑब्झर्व करत असतात. आता मुलांवर मी ओरडू शकते, पण घरातील इतर जे सदस्य आहेत त्यांना ना ओरडू शकत, आणि ओरडले तरी ते काही माझं ऐकतही नाहीत. त्यामुळे त्यांचं ऑब्झर्वेशन मुलं करतात आणि त्यामुळे मुलांच्याही चपला बऱ्याचदा अशा अस्ताव्यस्त पडलेल्या असतात. कधी प्रेमाने कधी रागावून त्यांचे मी त्यांनाच ठेवायला लावते, पण कधी कधी मग मलाच आवरावे लागतात. चला पॅसेज मस्त क्लीन केला आणि त्यानंतर जे आहे माझं लिव्हिंग रूमसुद्धा मी आताच सेट करून घेत असते. म्हणजे कसं अचानक आपल्या घरी आलं गेलं ना कोणी आणि आपण इतर कामांमध्ये बिझी असलं आणि ही कामं राहून गेली की मग ते घर सर्व अस्ताव्यस्त इतरांना पाहायला मिळतं. त्यामुळे सकाळी सकाळी मी जे आहे अगदी सोफा कवर झटकून झाटकून व्यवस्थित नीटनेटकं लावून ठेवते. आणि तेवढं जरी व्यवस्थित केलं ना की माझी लिव्हिंग रूम जी आहे मस्त सेट झाल्यासारखी दिसते. त्यानंतर येते मी बेडरूमकडे. बेडरूमवरही बेडवरही सॉरी म्हणजे ब्लँकेट्स वगैरे तसेच पडलेली असतात. सो ती सर्व आवरते आणि बेडशीट वगैरे मस्त क्लीन करून ठेवते. मी 2 ते 3 दिवसाआड बेडशीट म्हणजे चेंज करत असते. सो आजचा दुसराच दिवस आहे, त्यामुळे आज काय मी बेडशीट चेंज केलं नाही, तेच व्यवस्थित झटकून झाटकून अंथरून दिलं. आणि त्यानंतर आता मी इथे cleaning वगैरे करत आहे. सर्वात आधी तर झाडू मारणं गरजेचं असतं आमच्या इथं, कारण इतकी राख येते ना, जरा जरी झाडू मारण्यात वेळ झाला ना तर म्हणजे तीच आपल्या पायांना लागून लागून मग बेडशीट म्हणजे सोफा कवर वगैरे बरीचशी घाण होते. किंवा आपण इतर कामं करत असताना हाताचं पाणी वगैरे जरी पडलं ना तरी भरपूर घाण होत असते. सो त्यामुळे आधी मी पोछा झाडून काढला, छान व्यवस्थित कानाकोपऱ्यातून पोछा लावला, मस्त आंघोळ केली आणि आत्ता मी आलेली आहे ब्रेकफास्ट करायला. आणि जसं मी नेहमीच तुम्हाला सांगते, ब्रेकफास्ट प्लीज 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 कधी स्किप करू नका, कारण तुम्ही बघा ना सकाळी उठल्यापासनं तर 12च वाजेपर्यंत पकडू आपण, किती सारी कामं आपण करत असतो अगदी नॉनस्टॉप. आणि त्यानंतर 12 नंतर आपण जेवण करतो सर्व कामं झाल्यावर, म्हणजे तोपर्यंत आपल्या बॉडी म्हणजे किती जास्त एक्झॉस्ट झालेली असते, किती जास्त दमलेली असते. सो त्यामुळे सकाळी सकाळी असं थोडेफार कामं झाले की ब्रेकफास्ट करून घेत जा, म्हणजे पुढची जी काही कामं तुम्हाला करायची आहेत ना ती कामं करायला तुम्हाला एनर्जी मिळते. आणि ती जी कामं झाल्यावर जो थकवा येतो ना आपल्याला, बापरे खूप थकली मी आता, मला अंग टाकावंच लागेल, अशी जी काही फिलिंग्ज असते ना ती खरंच येणार नाही. तुम्ही म्हणजे काही ज्या चांगल्या सवयी असतात ना त्यातली ही ब्रेकफास्ट करायची सवय लावा खरंच स्वतःला, स्वतःसाठी प्लीज इतका तरी वेळ काढा. फार काही नाही ना तर स्वयंपाक तुम्ही लवकर करत असाल तर एक पोळीच खाऊन घ्या, म्हणजे इतर गोष्टी करायला वेळ मिळत नसेल किंवा म्हणजे कंटाळा येत असेल तर पण एक पोळी तरी खायची सकाळी सकाळी तुम्ही सवय लावा. आता पूर्ण 8ही वाजले नाहीत आणि माझा ब्रेकफास्ट मस्त करून झालेला आहे. आणि आता मी आलेली आहे स्वयंपाक करायला. आज ना मला आलू चिप्स पण करायचे आहेत, यूट्यूबचंही काम आहे आणि बरीचशी कामं आहेत. त्यामुळे माझा प्रयत्न आहे की म्हणजे शक्य तितक्या लवकर माझी सर्व कामं आटोपल्या गेली पाहिजे. सो त्यासाठी आता मी इथे चिवईची भाजी करत आहे. बघा चिवईची भाजी मी कशी करते डिटेलमध्ये खूपदा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तरी ना अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते. बघा चिवईची भाजी निवडायलाच आपला भरपूर वेळ जात असतो, तर तो वेळ वाचवण्यासाठी मी काय करते, छान स्वच्छ धुवून तर मी आधीच ठेवलेली असते, ती मस्त बारीक चिरून घेते. त्यानंतर त्यातल्या सर्व काळ्या वेचून घेते, त्यामध्ये तिखट, हळद, मीठ म्हणजे जे काही असतं ते घालते आणि बेसन वगैरे तेव्हाच मिक्स करून घेते आणि कांदा लसूण मस्त झाला की त्यामध्ये भाजी टाकते. इतकी सोपी पद्धत आहे बघा, चवही भन्नाट येते, वेळही वाचतो आणि ही भाजी ना आमच्याकडे सर्वांना आवडते. फक्त असं म्हणजे पहिल्यांदा फोडणी दिली आणि झाकण एकदा उघडलं की लगेच सर्वांना समजतं हा आज चिवईची भाजी आहे, कारण तिचा स्मेलच मस्त असा घरभर फिरतो की सर्व म्हणजे माझी आरोही तर चिवईची भाजी असली की फारच खुश होऊन जाते.
आणि यासोबत ना मस्त आमरस वगैरे हवा असतो, मग तर मजा फारच येते. चला पोळ्या करून झाल्यात, सोबत माझी भाजीही झाली. आणि आता इथे मी कुकरही लावून दिलेला आहे, कारण आता चिवईची भाजी आहे म्हटल्यावर त्यासोबत काहीतरी वरण कढी असं हवं असतं. सो आज दही नाही, सो मी वरण लावलं. आणि बाजूलाच गॅसवर मी एका गंजामध्ये इथे पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी, कारण आता मला चिप्स करायचे आहे. म्हणजे पाणी पटकन गरम व्हावं म्हणून मला झाकण ठेवायचं होतं, पण हे पातेलं इतकं मोठं आहे ना की एकही प्लेट नव्हती किंवा एकही झाकण तसं नव्हतं. सो मी थोडा जुगाड केला, एका टाकीवरचं झाकणच घेतलं, स्वच्छ धुतलं आणि तेच जे आहे आता या पातेल्यावर ठेवलं. आलू चिप्स बनवायची जी काही प्रोसेस आहे ना ती रात्रीच स्टार्ट होत असते, तुम्हालाही माहीत आहे. बघा मस्त असे मोठ्या साईजचे आलू घेतले, त्यानंतर त्याची सर्व साल जी आहे काढून घेतली. आणि बाय the way मी 5 किलोचे आलू इथे बनवते आहे. साल काढून झाल्यानंतर किसूनही घेतलं. ह्या 2 किसण्या आहेत माझ्याकडे, पण एक ना खूपच मोठी आहे आणि ही जी ग्रीनवाली दिसते ती खूपच म्हणजे खूपच नाही पण बारीक आहेच. आता मला आणखी तिसरी किसणी ही घ्यावीच लागेल. चला आलू किसून झाल्यानंतर ते ना छान 4 ते 5 वेळा मी धुवून घेते. जे त्यात जितकं काही स्टार्च असेल ना तो तितकं सर्व काढायचा प्रयत्न करते. तुम्ही बघितलं आधीचं पाणी कसं होतं आणि हे पाणी कसं आहे. अगदी पाणी नितळ जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत मी आलू धुवतच राहते. त्यानंतर जी फिटकरी असते तुरटी, ती अशी त्यामधनं 15 वेळा तरी मी फिरवते. म्हणजे डायरेक्ट फिटकरीचा तुकडा वगैरे मी कधीच टाकत नाही त्यामध्ये, फक्त फिरवते आणि झाकून ठेवून देते रात्रभर. बरं, हे सर्व मी तुम्हाला दाखवलं ते रात्रीचं होतं. आणि चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात. पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि आता 15 मिनटं तरी लागतील पाणी गरम व्हायला. तोपर्यंत म्हटलं मी माझे कपडे धुवून घेते, थोडेसेच कपडे आहेत. कपडे धुवायला गेली तर मला पिहूचा आवाज आला, मम्मा आंघोळ केल्या केल्या तर तू पूजा करत असते, पण आज तू केलीच नाही. आणि मग <laughs> आता म्हटलं त्याला काय सांगू, सो त्याला म्हटलं मी बिझी आहे म्हणून केली नाही. तर बोलला ठीक आहे मी करतो. आणि बघा मुलं म्हणजे जसं मी आधी म्हटलं होतं की मुलं फक्त जे आहे ऑब्झर्व करत असतात, तुम्ही त्यांना शिकवायला जात ते शिकणारच नाहीत, जसं तुम्ही कराल तसं ते करतात. देवाची आंघोळ केली, इवन त्यांना पुसून कपडे घातलेत. दिवा त्याला लावता येत नव्हता, तो बोलला वात लावून दे. सो मी तर लावून देऊ शकत नव्हती. त्याला म्हटलं तसंच तेल ओत बाळा. त्याने दिवाही लावला आणि अगरबत्त्याही बघा एक नाही 2 लावल्यात, कारण तो बघत असतो मी नेहमी 2 अगरबत्त्या लावते ते. चला कपडे माझे धुवून झाले, पिहूची पूजा करून झाली आणि आता कपडे इथे वाळायला घालते आहे मी. जवळपास 15 मिनटं लागलेत मला कपडे वगैरे वॉश करायला. त्यापेक्षाही कमी वेळेत झालं असतं बरं का, कारण कपडे थोडेसेच होते, पण पिहूची पूजा वगैरे शूट करण्यात थोडासा माझा वेळ गेला. पण चला पाणी मस्त खळखळ असं गरम झालं आहे माझं आणि त्यामध्ये आता मी इथे आलू चिप्स टाकते आहे. आणि म्हणजे बरेच जणीनं आलू चिप्स उकळतानासुद्धा त्यामध्ये तुरटी वगैरे घालतात. सो मी तुरटी वगैरे काहीही घालत नाही, मी फक्त आलू चिप्स घालते आणि त्यानुसार नमक घालते. नमक बेतानेच घालायचं बरं का, म्हणजे आपल्यालाही दिसतात एवढे सर्व, पण जेव्हा ते वाळून वाळतात ना तेव्हा एवढीसे होतात आणि त्यामुळे ज्या काही मीठ घातलेलं असतं ना आपण, मग ते खारट व्हायची भीती असते. त्यामुळे मीठ तरी मी बेतानेच घालते आणि ना असं सतत ढवळत राहते 5-10 मिनिट तरी, म्हणजे सर्व आलूला व्यवस्थित जे आहे मीठ लागेल. आणि आलू चिप्स शिजायला फार वेळ लागत नाही, अगदी 10 ते 15 मिनिटात आलू चिप्स मस्त असे शिजून येतात. आणि मी चेक कशी करते माहीत आहे का, मी ना एक चिप्स हातात घेते, तो स्मॅश नाही झाला पाहिजे, पण तो ना जेव्हा आपण असं त्याला म्हणजे फाडायला गेलं ना तर तो असा व्यवस्थित फाटला गेला पाहिजे, म्हणजे तो शिजला. आता मी कसं एक्सप्लेन केलं ते माझंच मला कळलं नाही, तुम्हाला कळलं की नाही आता <laughs> ते तुम्हाला माहीत, पण जसं तुम्हाला दिसलं ना तसं तुम्ही करू शकता. बघा अगदी 15 मिनिटात माझे आलूही इथे मस्त शिजलेत. आणि मला ना म्हणजे आलूची साल काढणं, ते किसणं म्हणजे एवढं काही वाटत नाही बरं का. शिजवणंही तसं सोपीच आहे, पण आलू ते एक एक जेव्हा वाळायला टाकावं लागतं ना तेव्हा मात्र मला भरपूर कंटाळा येतो. आणि म्हणजे मला असं वाटत होतं की आरोहीला स्कूलमधनं येऊन द्यायचं होतं का मी, म्हणजे दोघी मिळून जे आहे आलू चिप्स म्हणजे वाळायला टाकता आले असते, कारण पिहूचं काही खरं नाही, करू लागेल लागेल आणि लगेच कंटाळा करतो. पण आरोहीला अशी कामं आवडतात, सो ती करू लागू शकते. पण म्हणजे तिची वाट पाहत बसणं म्हणजे 12च वाजतील. आणि <laughs> म्हणजे माझी तरी तशी इच्छा नव्हती, कारण मला इतरही कामं होती आणि पटपटपट ही सर्व जी कामं आहेत मला आटपायची होती. म्हणजे आता रुटीनची आपली दररोजची कामं असतातच, पण जेव्हा अशी एक्स्ट्राची कामं येतात ना तेव्हा मात्र थोडी घाई गडबड ही करावीच लागते, थोडी प्लॅनिंग करावी लागते. कारण जर आता ही अशी एक्स्ट्राची कामं करायची म्हटलं तर मग म्हणजे जो आपण वेळ आपला नेहमीच्या रुटीनचा असतो तसाच दिला आणि त्यानंतर ही कामं करायला गेलं ना तर आपला पूर्ण दिवस यामध्येच जातो. इतर काही गोष्टी आपण करूच शकत नाही किंवा स्वतःलाही वेळ देऊ शकत नाही. मग आपण म्हणजे दमतो फार, चिडचिड फार होते आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. सो त्यामुळे म्हणजे मी ठरवलंच होतं की माझ्या रुटीनच्या कामासोबतच माझे आलू चिप्स वगैरे सर्व करून झाले पाहिजे. आणि फायनली मी केलंही तसंच. अगदी 10:30 वाजलेत आणि माझं मस्त जे आहे आलू चिप्स वगैरे बनवून टाकून वगैरे सर्व रेडी झालेत. त्यानंतर थोडं पिहूला भरवलं वगैरे मी, तसा तर जेवतो तो त्याचा त्याचा, पण आता त्याला बरं नाही आहे म्हटल्यावर जरा ना म्हणजे कंटाळा करतो, पण त्याला भरवलं की मग मात्र व्यवस्थित जेवतो तो. सो त्याला थोडंसं भरवलं आणि लगेच माझ्या garden मध्ये आली, कारण मला माहीत आहे सकाळी सकाळी झाडांना पाणी देणं सध्या तरी खूप जास्त गरजेचं आहे. आता 11, 11:15 वाजलेत, आता जर का पाणी दिलं नाही ना तर झाडं लगेच माना टाकतात आणि कोमजतात पण. सो त्यामुळे ना म्हणजे मी सकाळीच आता एखादं काम बाजूला ठेवते, पण माझ्या झाडांना आधी पाणी घालत असते. कारण थोडं जर लेट झालं ना, आपण कामं करत राहिलो आणि झाडांकडे जरा दुर्लक्ष झालं तर 12-1 नंतर आपण झाडांना पाणी घालूच शकत नाही इतक्या तळपत्या उन्हात. जे प्लांटर मी तुम्हाला दाखवते आहे ना, हे 3-4 वर्षाआधी मी बनवलेलं आहे. अगदी ते विम लिक्विड जेल नसते का, डिशवॉश, सो त्याचं हे होतं एक छोटं पॅक, त्यापासून बनवलेलं, पण आणखीही मस्त आहे. आणि बऱ्याचदा कमेंट येत असते की ताई garden दाखव. तशी तर मी म्हणजे प्रत्येकच व्हिडिओमध्ये काही ना काही माझ्या garden च्या क्लिप्स ॲड करतच असते, कारण मला माहीत आहे तुम्ही माझ्याशी जोडल्या गेलेल्या आहात, कारण तुम्हीही माझ्यासारख्याच आहात, माझ्यासारखीच तुमच्या आवडीनिवडी आहेत आणि मला garden आवडते म्हटल्यावर तुम्हालाही नक्कीच आवडत असेल, म्हणून दररोज 1-2 क्लिप मी ॲड करतच असते. पण स्पेशली 1-2 दिवसापूर्वी कमेंट आली होती की ताई जरा जवळून दाखव DIY वगैरे, सो म्हणून मी हे तुम्हाला जवळून दाखवते आहे. आणि तसं तर माहिती आहे का, जितके काही garden चे DIY वगैरे आहेत ना, म्हणजे बनवून जरी दाखवलेले नसतील ना, पण असा एक मी व्हिडिओ केलेला आहे ज्यामध्ये सर्व माझे प्लांटर्स वगैरे किंवा गार्डनिंगवरही स्पेशली 1-2 व्हिडिओ आहेत. सो तुम्ही तो चेकआउट करू शकता जर तुम्हाला garden डिटेलमध्ये पाहायचं असेल ते. सो चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हालाही माझं मॉर्निंग रुटीन नक्कीच आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कराच करा आणि हो, छान छान कमेंटही करा, कारण मी तुमच्या कमेंटची खरंच खूप आतुरतेने वाट पाहत असते. चला तर आता मस्त जेवण करून घेते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.